रेल्वे स्थानकाजवळ ओरोस संपर्क झिरो तेवीस पासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णवाराचा समारोपीय दिवस आजचा इथे संपलेला आहे मला वाटतं अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसला मी या पक्षात प्रवेश केला होता आणि अठ्ठावीस जुलैपासून एकही दिवस घरी न थांबता अहो रात्र दोन दिवस महा दोन वर्ष महाराष्ट्र चांद्यापासून बांद्यापर्यंत तब्बल चार वेळा पिंजून काढला आहे एकदा प्रचाराच्या निमित्ताने एकदा महाप्रबोधन यात्रेच्या निमित्ताने एकदा मुक्त संवादाच्या निमित्ताने आणि एकदा प्रथम ती आणि निरीक्षण दौऱ्याच्या निमित्ताने मला वाटतं आम्ही स्कॉलर विद्यार्थी आहोत प्रचंड अभ्यास केलाय अत्यंत प्रामाणिकपणे पेपर सोडवले आहेत सगळीकडचे पेपर मुंबईमधले चार पेपर अमोलभाई कीर्तीकर असतील अरविंदभाई सावंत असतील अनिल भाऊ देसाई असतील किंवा संजय दिना पाटील असतील सगळ्यांनी पेपर प्रामाणिकपणे सोडवला आहे मुंबईच्या बाहेरचे दोन पेपर एक वैशाली दरेकर दुसरे राजेन विचारेजी आणि पालघरमधल्या महत्त्वाच्या आमच्या भारतीय कांबडीची ह्या सगळ्यांचं भवितव्य आजच्या या टप्प्यावर आज ठरणार आहे मला खात्री आहे की महाराष्ट्रातल्या एकूण जागा आणि मुंबईतल्या जागा ठाण्याची जागा पालघरची जागा या जागा आमच्यासाठी निश्चितपणे जल्लोष निर्माण करणाऱ्या जागा असतील आणि आपण बघाल की कितीही पैसा वाटला काहीही केलं तरी या वेळेला संविधान के महाविकास महाविकास आघाडी आघाडी ही संविधान वाचवण्यासाठी अत्यंत ताकदीने लढेल काल महाविकास आघाडीची सभा होती तर दुसरीकडे महायुतीची सभा होती <laughs> दोन्ही सभा महत्वाच्या होत्या मात्र त्यात वैशिष्ट्य होतं ते म्हणजे दोन्ही सभेना ठाकरे होते नाही नाही ऐका ते इकडे जे होते ना ते महाराष्ट्र धर्मासाठी लढणारे ठाकरे होते तिकडे जे होते ते, ते सुपाऱ्या घेऊन महाराष्ट्राचं घाण लिहून देता येईल का याचा प्रयत्न करणारे होते त्यावर आता वेळ वाया घालवायचा नाही मी म्हटलं ना की तीन दिवसापूर्वी एवढ्या जोरात आपण बेगॉन स्प्रे मारलेला आहे की आता मला वेगळं सांगायची गरज नाही त्यांचे सगळे भक्तुल्ले चंगूर मंगूर काय वक्ते प्रवक्ते सगळे तडफडतायत वेगवेगळे स्टेटमेंट देऊनही त्यांना ती उनी भरून काढता येत नाहीये पण ही ताकद खऱ्या शिवसैनिकांमध्ये असते की जर कोणी मातोश्रीबद्दल आणि आमच्याबद्दल जर बोलला तर आम्ही जवाब जेव्हा पत्थरसे देतो ताकदीनं देतो नद्या छातीनं लढतो आम्ही लढलो आपले उमेदवार ईशान्य मुंबईचे संजय पाटील त्यांच्या मतदारसंघामध्ये सलग तीनदा करोडोची कॅश सापडली होती मात्र कोणत्याही प्रकारची पुढे कारवाई न होता काल ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल म्हणूनच भाजपचं ऑफिस म्हणूनच सन्माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यावर पहिल्यांदा मोदींचे घरघरी असणाऱ्या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांचे प्रमुख आम्ही बघू हे जे घरघडी असणारे जे लोक आहेत आणि मला वाटतं की त्यांनी कितीही पैसे उधळले कारण खोके भरपूर मिळालेले आहेत सत्तेतून पैसा पैशातून सत्ता दुष्टचक्रात आहेत कितीही पैसा उधळला काही जरी केला या वेळेला त्यांनी काय ताकद लावायची ती लावावी मला विश्वास आहे चार वेळा महाराष्ट्र पिंजून काढल्यानंतर खात्री पटली आहे हिंदू असतील मुस्लिम असतील बौद्ध असतील ख्रिश्चन असतील अल्पसंख्याक असतील महिला असतील सुशिक्षित बेरोजगार असतील शेतकरी असतील ताकदीने यावेळेला उद्धव साहेबांच्या सोबत प्रश्न आहे चार तारखेच्या निकालामध्ये परिवर्तन होईल असं वाटतं सन्मान्य पक्षप्रमुखांनी

सदाभाऊ खोतांपासून ते पुनम महाजनांपर्यंत अनेक पण यावेळेला भाजपाने चक्क आर एस एसला वापरं आणि फेकून द्या तत्वाने जे स्टेटमेंट केलं आहे हे गंभीर आहे मी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं की मुंग्या वारूळ बांधतात पण वारूळ पूर्ण झाल्यावर राहायला विषारी ना घेतात भाजपाच्या सत्तेचं वारूळ हे निश्चितपणे आर एस एसच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी मिळून बांधलं पण जसंही ते वारूळ तयार झालं भाजपने आणि भाजपच्या लोकांनी तिथे सगळे गद्दार आणि भ्रष्टाचारी नाग त्या वारुळात राहायला आणले आणि असं काही केलं की जी त्यांची मातृसंस्था आर एस एस आहे त्यांच्यावर सुद्धा कुराडीचे घाव घालतायत मला वाटतं वीस तारखेला मुंबई आणि मुंबईच्या बाहेरचे विशेषतः कल्याण डोंबिवलीचे कारण संघ तिथे मोठ्या प्रमाणात आहे हे सगळे संघाचे लोक या जे पी नड्डांच्या वक्तव्याचा फार चांगला विचार करते एक सवय असते की आमच्या वक्तव्याचा विपरहास केला असं डप नड्डा पुन्हा म्हणू शकतो नाही दरवेळेला आमच्या वक्तव्याचा विपर्यास केला बोलायचं लाथ मारायची सॉरी म्हणायचं ही जी पद्धत आहे ना ही सगळ्या मोदींपासून सगळ्यांना लागलेली आहे आणि म्हणून मी माझ्या प्रत्येक सभेत सांगते की बोलून शब्द बदलायला मी काही शिंदे फडणवीस मोदी पवार नाही मी माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम असते त्यामुळे या लोकांना विपर्यास करणाऱ्या लोकांचा आपण काय बोलाव क्योंकि जो थुकर चाटते हैं उनके बारे में हम क्या बोले असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज वेगवेगळ्या